अग्निवीर योजनेतील त्रुटी दूर करण्यासंदर्भात गृहमंत्रालयानं पावलं उचलली आहेत. त्यानुसार माजी अग्निवीरांना सीआयएसएफ आणि बीएसएफ या निमलष्करी दलामधील नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय गृहमंत्रालयानं घेतला आहे. त्यामुळे अग्निवीर योजनेची सेवा संपल्यानंतरही तरुणांना बीएसएफ आणि सीआयएसएफमध्ये भरती होऊन देशसेवा अखंडपणे बजावता येणार आहे.
अग्निवीर ही तरुणांना चार वर्ष सैन्यदलाची नोकरी देणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील अनेक तरुण देशसेवेसाठी सहभागी झालेत. मात्र या योजनेतील जवानांची सेवा चार वर्षानंतर संपुष्टात येते. तसंच या योजनेत सेवा बजावताना शहीद झाल्यास त्याला सैन्य दलाप्रमाणे शहीदांचा दर्जा दिला जात नाही, असा आरोप विरोधकांनी केला होता. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं अग्निवीरांची सेवा अखंड राहावी यासाठी सीआयएसएफ आणि बीएसएफ या निमलष्करी सैन्यदलात माजी अग्निवीरांसाठी दहा टक्के कॉन्स्टेबलची पदं राखीव ठेवण्याचा निर्णय घेतलाय. याबाबतची घोषणा गृह मंत्रालयानं केली आहे. तसंच माजी अग्निवीरांना वयोमर्यादेतही सूट दिली जाणार आहे. या तरुणांना वयोमर्यादेबरोबरच शारीरिक क्षमता परीक्षेत देखील सवलत दिली जाणार असल्याचं आयुक्तांनी जाहीर केलंय.